आर बी एल बँकेच्या माध्यमातून आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सायकल आणि स्कूल किट वाटपाच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त श्रीमती आचल गोयल, आर बी एलचे श्री रोहित अग्रवाल, श्री बाळकृष्ण नटराजन, श्री सुरेंद्र अरोरा, शिक्षणाधिकारी सौ सुषमा सयाम, या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि विशेषतः ज्यांना या ठिकाणी सायकल आणि स्कूल किट मिळणार आहे अशा माझ्या छोट्या छोट्या विद्यार्थिनी भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यासोबत शिवरात्रीच्या देखील आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जागतिक महिला दिवस एक असं पर्व आहे की ज्यावेळी आपण जी आपली मातृशक्ती आहे, आपल्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या शक्ती स्वरूप अशा या घटकाला पुन्हा एकदा सर्व प्रकारची अधिकारिता मिळाली पाहिजे या संदर्भात आपण संकल्पबद्ध होत असतो. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांनी सातत्याने हा विषय सांगितलाय की भारताला जर विकसित राष्ट्र व्हायचं असेल तर आपल्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के भाग असलेल्या महिलांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित करावं लागेल. शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगाराच्या माध्यमातून देशाच्या अर्थतंत्रामध्ये त्यांचा समावेश करावा लागेल आणि तो समावेश जेव्हा होईल तेव्हाच भारत एक विकसित राष्ट्र होईल. सहा तारखेला माननीय प्रधानमंत्र्यांनी शक्तिवंदनेचा कार्यक्रम केला आणि देशामध्ये वीस कोटी महिलांना सक्षम करण्याकरता त्यांच्याशी संवाद साधला. आज आपण पाहू शकतो की देशात आणि राज्यात जे वेगवेगळे जनकल्याणाचे कार्यक्रम चालले आहेत त्याच्यामध्येही महिलांना केंद्रित धरून मोठ्या प्रमाणात आपण हा प्रयत्न करतो की हे सगळे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत.
आपल्याला कल्पना आहे की वेगवेगळ्या प्रकारे मग महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन असेल, उद्योगामध्ये कन्सेशन असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून महिलांच्या बचत गटांचं सक्षमीकरण असेल, अशा अनेक गोष्टी राज्य सरकारने या ठिकाणी पूर्ण केल्या आहेत. आज मला विश्वास आहे की कॉर्पोरेट सेक्टर असेल, फायनान्शियल सेक्टर असेल, अशा सगळ्या क्षेत्रातील लोक मोठ्या प्रमाणात जेंडर जेंडर सेन्सिटायझेशन हा जो विषय आहे हा लक्षात ठेवून आपल्या सी एस आरचा वापर करतायत. भेदभाव रहित अशा प्रकारचा जो काही समाज तयार करायचा आहे त्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज हा प्रयत्न होतोय. आणि याच प्रयत्नात आरबीएल बँकेने देखील हा एक अतिशय चांगला उपक्रम हातामध्ये घेतला आणि खरोखर ज्यांना आवश्यकता आहे अशा आमच्या छोट्या भगिनींना सायकल देणं आणि किट देणं हा जो काही कार्यक्रम आहे, मी आरबीएल बँकेचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. या सायकलच्या माध्यमातून आमच्या मुलींची मोबिलिटी वाढेल, घरापासून शाळेमध्ये जाण्यात किंवा अजून कुठल्या कार्यक्रमात जाण्यात त्यांना त्याचा फायदा मिळेल. अनेक वेळा आपण असं बघतो की गावांमध्ये तर बहुधा मुलींची शाळा याकरता सुटते की शाळेचं अंतर जास्त असतं आणि त्यामुळे त्यांना तिथे जाता येत नाही, पण एक सायकल हे अंतर कमी करते आणि त्यांच्या शिक्षणातली बाधा कमी करते. आणि म्हणून एक चांगला उपक्रम घेतल्याबद्दल आरबीएल बँकेचं मी मनापासून अभिनंदन करतो. नागपूर महानगरपालिकेने त्यांच्यासोबत हे काम केलं त्याबद्दल महानगरपालिकेचंही अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.